आज सकाळी मराठीची जी टायपिंगची परीक्षा बिबवेवाडी स्थित असणाऱ्या नोवा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या ठिकाणी घेण्यात आलेली होती, तेथे विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये काही अडचणी आल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत हे अर्थात या कन्सल्टन्सी सेंटर जे की नोवा कन्सल्टन्सी सेंटर आहे, अ, त्यांचे मालकच आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. विद्यार्थ्यांचा असा आरोप आहे की ज्यावेळेस ते परीक्षा देत होते तेव्हा त्यांना अडचणींचा सामना करावा लागलेला आहे. ज्यावेळी कीबोर्डचे एक आपण की प्रेस करतो त्या जागी दुसरंच काहीतरी टाईप होत होतं, असं विद्यार्थ्यांचा आरोप आहे.
सर, कसं आहे, आपण जे सॉफ्टवेअर वापरतोय त्यांचं, त्याच्यामध्ये I S M version म्हणून सिक्सचं हे इन्स्टॉलेशन करावं लागतं. त्याच्यामध्ये काही काही कॅन्डिडेट्सला त्या प्रोसिजर माहिती नसतात. त्यामुळे आम्ही त्यांना स्वतःहून इन्स्टॉल करून, आम्ही त्यांना सगळं इन्स्क्रिप्ट करून, ते कीबोर्ड रेलिंग्टन मराठी वगैरे सगळं सिलेक्ट करून त्यांना ती एक्झाम द्यायला लावतो. त्याच्यानंतर ते सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मग त्या हिशोबाने कॅन्डिडेट लगेच येतो, आल्याला पहिले स्वतःहून लॉग इन करतो. त्यांना ती लँग्वेज सिलेक्ट करता येत नाही किंवा काहीच करता येत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. मग त्याच्यामुळे टाईम सेशन क जास्त हे होतं. मग एकदा दोनदा लॉग इन केल्यानंतर परत लॉ तिसऱ्या लॉग इनला प्रॉब्लेम होतो. मग त्या सगळ्यासाठी टाईम लागतो. मग कॅन्डिडेट पॅनिक होतात. पॅनिक झाल्यानंतर परत मग ते हल्ला करतात, तेच करतं, माझं लॉग इन झालं नाही, माझं लॉग इन झालं नाही, लॉग इन झालं. मग आम्हाला एक तिकीट रेस करावा लागतो. मग त्यांच्याकडनं अलाव हे करून घ्यायला लागतं, तेव्हा कॅन्डिडेटची एक्झाम होते. सॉफ्टवेअरचा किंवा ह्याचा कुणाचाही काही प्रॉब्लेम नाही. इथे सकाळपासून पाचवी बॅच आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ पाचशे पोरांनी एक्झाम इथं चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. असं काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम फक्त एवढंच आहे की ज्यांचे प्रॉब्लेम्स त्यांना टाईप करता येत नाही कॅन्डिडेट्सला किंवा त्यांना जमत नाही किंवा वेलांटी, उकार हे त्यांना ते पण उच्चारता येत नाही, ते टाईप पण करता येत नाही कीबोर्डवरती. आणि मेन म्हणजे त्यांचे इन्स्टिट्यूटचे कीबोर्ड्स आणि आपल्या सिस्टमचे कीबोर्ड्स ह्याच्यामध्ये फरक असतो. सेंटरच्या ह्याच्यामध्ये त्यांना त्या टायपिंगची सवय झालेली असते. इथे आल्यानंतर त्यांना माझ्याकडे डेलचे कीबोर्ड्स आहेत, माझे सगळे सिस्टम डेलचे आहेत.
तुम- तुमच्या इथले कीबोर्ड्स कोणते आहेत?
डेलचे कीबोर्ड असल्यामुळे आणि त्यांचे जे असतात टायपिंगचे ते मोठे कीबोर्ड्स असतात आणि त्यांना ती फास्ट टायपिंगची सवय असते. आपल्या इथे हा कीबोर्ड फक्त इनपुट्स म्हणजे त्यांचं क्रिडेन्शियल्स टाकायलाच वापरला जातो, ह्याच्या व्यतिरिक्त त्याचं काही काम नाही आहे. तर आत्ता मी भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत मुलांचे स्वतःहून सुद्धा. त्यांना काही जमत नाही, त्यांना इन्स्टॉलेशन प्रोसेस माहीत नाही.
बरं, या ज्या काही त्रुटी आलेल्या आहेत त्या तुम्ही वरती कळवल्यात का, परीक्षा विभागाला कळवल्यात?
हो, मी त्यांना सगळं दाखवलेलं पण आहे. मेन म्हणजे मी माझा लाईव्ह ॲक्सेस पण दिला होता, त्यांनी पण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता तो, की असं मेजर इश्यू काहीच नाही आहे. प्रॉब्लेम फक्त एकच आहे की एक कॅन्डिडेटचा जरी झाला असेल, आता मी त्यांना वरती तिकीट रेस केलं होते, काही काही कॅन्डिडेट्स म्हणत होते माझा पेपर झाला नाही आहे, पण त्यांचं ऑलरेडी रिव्ह्यू करून केलेलं आहे पेपर, सगळे पेपर झालेले आहेत त्यांचे, कंप्लीट झालेले आहेत. पण त्यांचा स्वतःहून टायमिंग राहिलं, टायमिंग कमी होतो किंवा संपतो, तर त्यांना अर्धवट राहतं, ते पण आपल्याला येऊन इथे तेच करत की माझा हा प्रॉब्लेम झाला. आपण
बरं, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत अशांच्या बाबतीत तुम्ही काही निर्णय घेतला किंवा त्यांना परत संधी दिली?
घेतलेलं ना. आता ज्यांचा लॉग इनचा प्रॉब्लेम चालू होता, जे लॉग इनच झालं नाही त्यांना आपण आता बसवलेलं आहे, एक्स्ट्रा टाईम देऊन आपण त्यांना बसवलेलं आहे. पण त्या हिशोबाने मी माझ्या साईडनी जे काही आहे हे कॅन्डिडेट्स लॉग इनचे प्रॉब्लेम्स आले होते, हे मी लिहून त्यांना वरती पाठवलेलं आहे. त्याच्यात जेवढे कॅन्डिडेट्स आहेत ते आता रिपेअर करतायत. पण त्या कॅन्डिडेटचं म्हणणं असं असतं की आपल्याला रिशेड्यूल करा, तो डिसिजन माझ्या हातात नाही.
मी ॲज अ सेंटर मी माझे सिस्टम आणि टेक्निकल रिलेटेड इश्यू असेल.
ते जे म्हणतात की रिशेड्यूल करा, ही बाब तुम्ही वरती निदर्शनास आणून दिली.
सर, माझा हा डिसिजन नाही आहे. मी फक्त सांगू शकतो की कॅन्डिडेट्सला काही कॅन्डिडेट्सला प्रॉब्लेम झाला होता, तेवढंच मी बोलू शकतो, बाकी असं काहीच नाही.
बरं, जे विद्यार्थी सकाळी साडेनऊ पासून परीक्षेसाठी आलेले आहेत, साडेनऊची बॅच होती, त्यांना अद्यापही साडेचारला तुम्ही सांगितलं की आम्ही त्यांना परीक्षेसाठी वरती बोललो नाही, अद्यापही ते विद्यार्थी खालीच आहेत असं ते विद्यार्थी म्हणतात.
नाही नाही मी
खाली जे
नाही मी आता तीच बस बॅच तीच बसवलेली आहे सर. मी त्यांना सकाळीच सांगितलं होतं, कारण का हे सगळ्या गोष्टी अप्रुव्हलला टाईम लागतो. ज्या टायमाला अप्रूव्ह होतील त्या टायमाला मी कॉन्फिडेंटली सांगू शकतो की ह्या विद्यार्थ्यांना मी बॅ चौथ्या बॅचला बसवतोय म्हणून. कारण का मी ॲज अ सेंटर मी कुठलाही डिसिजन घेऊ शकत नाही, मला सगळं वरती कळवावं लागतं आणि तिथून अप्रुव्हल आल्यानंतर मी कॅन्डिडेटला अलाव करतो.
इन टाइम जो लिहिलेला असतो ना, इन टाइम तो साडेनऊचा होता, त्यानंतर तुम्ही विद्यार्थ्यांना साडेनऊ वाजता प्रवेश देणं अपेक्षित होतं.
आम्ही नऊ वाजताच बसवलं होतं सर.
मग ते विद्यार्थी म्हणतात साडेचार पर्यंत आम्हाला,
हेच तर म्हणतो, माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही आठ वाजता इथे येऊन सगळ्यांना एंट्री दिलेली आहे. आता जो लेट आलाय त्याला आपण काहीच करू शकत नाही. लेट कॅन्डिडेट्सला आपण अलाउच नाही करत, पण जेन्युअन टाईम असतो त्यांचा दहा पंधरा मिनिटं, तेवढ्यावरती आपण अलाव करतो त्यांना.
खाली जे आरोप करतात, खाली म्हणतात की आम्हाला चार वाजता तुम्ही आतमध्ये बोलवलं होतं, कारण आमचा साडेनऊचा टायमिंग होता, आता चार वाजता आहेत, त्यानंतर आम्हाला परत सांगितलं की साडेचार वाजता वरती घेऊन परीक्षेसाठी
नाही, असं काहीच नाही. त्या लोकांना मी ऑलरेडी सांगितलं होतं, तुम्ही कॅन्डिडेट्सला परत बोला, माझ्यासमोर बसले होते ते, मी एक तास त्यांच्याशी बोलत होतो. त्याच्यामध्ये जे जेवढे कॅन्डिडेट्स रिलॉग इनचे होते त्यांना मी बसून पण ठेवलं होतं. तुम्ही बघितलं जातं, मी होतोच तिथे ऑलरेडी, मी स्वतःहून हाताने रिलॉग इन करून दिलेलं आहे कॅन्डिडेट्सचं, असं काही प्रॉब्लेम नाही आहे.
अर्थात आपण बघतोय की बिबवेवाडी स्थित असणारं नोवा कन्सल्टन्सी सेंटर जे आहे त्या ठिकाणी मराठी टायपिंगची परीक्षा होती, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना काही अडचणी येत आहेत असा विद्यार्थ्यांनी आरोप केलेला होता आणि त्याचविषयी आपण या कन्सल्टन्सीचे जे मालक आहेत त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितले की ज्यांना अडचणी आलेल्या आहेत त्यांच्या अडचणी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि ज्या अडचणी आहेत त्यासुद्धा परीक्षा विभागाला आम्ही कळवलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Sondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.